12 जुलै 2025 रोजी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास भुईज, जिल्हा सातारा पोलीस ठाणे हद्दीत एक धक्कादायक घटना घडली. सराफ व्यावसायिक व त्यांच्या साथीदारावर 8 ते 10 जणांच्या टोळक्याने हल्ला करत त्यांच्या वाहनातून 20 लाख रुपयांची रोख रक्कम जबरदस्तीने लुटून नेली. आरोपी लुटीनंतर सांगलीच्या दिशेने पसार झाले. या घटनेची माहिती सातारा कंट्रोल रूमकडून सांगली कंट्रोल रूमला मिळताच तात्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांना सूचित करण्यात आलं. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेसह सर्व पोलीस ठाण्यांना आरोपींचा शोध घेण्याचे आदेश देण्यात आले. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी तात्काळ पथकं तयार करून तपास सुरू केला. दरम्यान भुईज पोलिसांचं पथक आणि फिर्यादीचे मित्र आरोपींच्या पाठलागात असताना त्यांना माहिती मिळाली. योगेवाडी परिसरात आरोपींच्या कारचा अपघात झाला असून आरोपी डोंगर वाटेने फरार झालेत. पोलीस हेड कॉन्स्टेबल उदय साबू आणि police head constable Sagar Tingre यांच्या नेतृत्वाखाली पथकाने घटनास्थळी धाव घेतली आणि परिसरात सर्च ऑपरेशन सुरू केलं. स्थानिक नागरिकांच्या मदतीने शोध मोहीम दरम्यान विनीत राधाकृष्णन, वय वर्ष 30, राहणार पलकाड, केरळ, हा आरोपी लपलेली अवस्थेत सापडला. त्याच्याकडून चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि इतर साथीदार डोंगरातून पळून गेल्याचं सांगितलं. पोलिसांनी त्याची वैद्यकीय तपासणी करून भुईज पोलिसांच्या ताब्यात दिला असून गुन्ह्यात वापरलेली मोटार सायकल जप्त करण्यात आली. संबंधित आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून यापूर्वीही त्याच्यावर महामार्गावर दरोड्याचे गुन्हे दाखल आहेत. सांगली पोलिसांच्या जलद आणि कौशल्यपूर्ण कारवाईमुळे अवघ्या 3 तासात या गंभीर दरोड्याच्या गुन्ह्यातील एक आरोपी अटकेत घेण्यात यश आलं. उर्वरित आरोपींचा शोध पोलीस करत असून तपास भुईज पोलीस ठाणे सातारा हे करीत आहेत.